नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या आठवड्यातील करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. तर या आठवड्यातील आपण हे शंभर क्वेश्चन्स रिव्हिजन म्हणून घेणार आहोत. तर हे सर्व वन लाईनरमध्ये क्वेश्चन्स आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण चालू घडामोडी दोन हजार पंचवीस अंतर्गत जे जानेवारी महिन्याचे मंथली क one liner current affairs आहे याची एक बुक तयार केलेली आहे. तर हे बुक आपल्याला तीन फेब्रुवारी रोजी पुणे या ठिकाणी उपलब्ध होईल, तर पाच फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होईल. तर या बुकमध्ये आपण जानेवारी महिन्यातील सर्व करंट अफेअर्स वन लाईनरमध्ये घेतलेले आहेत. हे जे बुक आहे हे I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार असणार आहे. तर येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी म्हणजेच पोलीस भरती, वनरक्षक भरती, शिक्षक भरती, आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका यासारख्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी तसेच रेल्वे भरती, पोस्ट ऑफिस भरती यासाठी हे पुस्तक खूप उपयोगी असणार आहे. तसेच M P S C, U P S C करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी किंवा कंबाईनची एक्झाम देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही हे पुस्तक खूप महत्त्वाचे असणार आहे. जानेवारी महिन्यातील सर्व वन लाईनर किंवा सर्व जे करंट अफेअर्स आहेत याचा आपण या बुकमध्ये समावेश केलेला आहे. तर हे बुक आपल्याला तीन फेब्रुवारी रोजी पुणे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर बघा, हे जे बुक आहे हे येणाऱ्या सर्व एक्झामच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. तर या पुस्तकाचा नक्कीच लाभ घ्या. चला तर मग आज आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट आहे क्वेश्चन, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे उत्तराखंड. तर बघा, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उत्तराखंड हे राज्य स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहिता लागू करणारे पहिले राज्य बनलेले आहे. तर तर स्वातंत्र्याच्या आधी गोवा या राज्यामध्ये समान नागरी संहिता लागू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, कुसुमाग्रज प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा जनस्थान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे सतीश आळेकर. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पॅट कमिन्स दोन हजार चोवीसच्या I C C कसोटी संघाचा कर्णधार बनला आहे. तो कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑस्ट्रेलिया या देशाचा क्रिकेटपटू आहे. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी दोन दिवसात माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्सेची चढाई पूर्ण करून लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोणाचे नाव नोंदवले गेले? तर राकेश कादियान हा भारतातील हरियाणा या राज्याचा आहे. तर याचे नाव नोंदवलेले आहे लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. कशासाठी? तर वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी दोन दिवसात माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लॅत्सेची चढाई पूर्ण केलेली आहे. नेक्स्ट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कोणत्या देशाच्या सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली आहे? तर मेक्सिको या देशाच्या सीमेवरती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केलेली आहे.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेती संदर्भातील सर्व लाभांच्या योजनेसाठी कोणते पोर्टल सुरू करण्यात येणार असल्याचे सांगितले आहे? तर अजित पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. तर कृषी विभागातील सर्व लाभाच्या आणि अनुदानाच्या सर्व योजनांसाठी एक खिडकी योजना लागू होणार आहे आणि यासाठीच हे अजित पोर्टल लॉन्च करण्यात येणार आहे. कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्यात आली आहे? तर कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशीनुसार कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किमतीत वाढ करण्यात आलेली आहे. आर्थिक घडामोडींच्या मंत्रिमंडळ समितीने कृषी पणन हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी कच्च्या तागाच्या किमान आधारभूत किमतीला पाच हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलने मान्यता दिलेली आहे आणि यासाठी शिफारस कोणी केलेली होती? तर कृषी मूल्य आयोगाने शिफारस केलेली होती. फिक्की फ्रेम्सचा ब्रँड अँबॅसिडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आयुष्मान खुराना याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये व्यवसाय दस्तऐवज व्यवस्थापनासाठी भारत सरकारने कोणती सुविधा सुरू केली आहे? तर एनटीटी लॉकर ही सुविधा सुरू केलेली आहे. हे इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाच्या राष्ट्रीय ई गव्हर्नमेंट विभागाद्वारे विकसित केले गेलेले आहे. दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस कधी साजरा केला जातो? तर पंचवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो राष्ट्रीय मतदार दिवस. दोन हजार पंचवीसची थीम आहे मतदान असे काही नाही, आम्ही नक्कीच मतदान करू. नेक्स्ट आहे संजय बॅटलफील्ड सर्व्हिलन्स सिस्टीमचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? युद्धक्षेत्राची पारदर्शकता वाढवणे आणि निर्णय घेणाऱ्या यंत्रणेला माहिती प्रदान करणे हे संजय या बॅटलफील्ड सर्व्हिस सिस्टीमचे मुख्य उद्दिष्ट आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आर बी आयने कोणाच्या अध्यक्षतेखाली नवीन स्थायी बाह्य सल्लागार समिती स्थापन केली आहे? तर एम के जैन यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केलेली आहे. तर स्मॉल फायनान्सिंग बँका आणि सार्वत्रिक बँकांच्या अर्जाचे मूल्यांकन करणे हे त्याचे काम असणार आहे. तर याची जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे ही समिती तीन वर्षांसाठी असणार आहे आणि यामध्ये पाच सदस्य असणार आहेत. नेक्स्ट आहे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये पहिले अर्न रुपे क्रेडिट कार्ड कोणत्या बँकेने लॉन्च केले आहे? तर I D F C first बँकेने लॉन्च केलेले आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याचा निर्णय कोणत्या देशाने घेतला आहे? अमेरिका या देशाने घेतलेला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये चर्चेत आलेले ऐतिहासिक रत्नागिरी स्थळ कोणत्या राज्यात आहे? तर ओडिसा या राज्यामध्ये आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, कन्फ्युजन करू नका. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये ही रत्नागिरी आहे, परंतु हे जे ऐतिहासिक स्थळ आहे हे रत्नागिरी स्थळ ओडिसा या राज्यातले आहे. का हे चर्चेत आले होते बघा. तर भारतीय पुरातत्व सर्वेक्षणला जाजपूर जिल्ह्यातील ऐतिहासिक रत्नागिरी जागेवर ताज्या उत्खननादरम्यान महत्त्वपूर्ण बौद्ध अवशेष सापडलेले आहेत. नेक्स्ट आहे उत्तर प्रदेश स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? तर चोवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. एच एस बी सी हुरूनच्या अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रभावशाली भारतीय वंशाचे सीईओ कोण आहेत? सत्या नडेला हे आहेत. मायक्रोसॉफ्टचे अध्यक्ष आणि सीईओ आहेत सत्या नडेला हे एच एस बी सी हुरूनच्या अहवालानुसार जगातील सर्वाधिक प्रभावशाली भारतीय वंशाचे सीईओ आहेत.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये ब्रिज लेईंग टँकसाठी संरक्षण मंत्रालयाने कोणासोबत करार केला आहे? तर हेवी व्हेकल कारखान्यासोबत केलेला आहे. दरवर्षी पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो? तेवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. आणि दोन हजार पंचवीसची थीम आहे नेताजी साहस, दृढ संकल्प आणि देशभक्ती. सुभाषचंद्र बोस यांची जयंती पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट आहे, नीती आयोगाच्या प्रथम आर्थिक आरोग्य निर्देशांकामध्ये कोणते राज्य प्रथम क्रमांकावर आहे? तर ओडिसा हे राज्य प्रथम क्रमांकावरती आहे, छत्तीसगड दुसऱ्या, गोवा तिसऱ्या, झारखंड चौथ्या आणि गुजरात पाचव्या क्रमांकावरती आहे. तर आर्थिक आरोग्य निर्देशांकामध्ये महाराष्ट्र सहाव्या क्रमांकावर आहे. दोन हजार पंचवीसमध्ये कितवा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला? शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. प्रजासत्ताक दिनाची थीम होती स्वर्णिम भारत, वारसा आणि विकास. नेक्स्ट आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? तर दूरदर्शन या चॅनलला प्रदान करण्यात आलेला आहे. तर दूरदर्शनच्या चुनाव का पर्व देश का गर्व या मालिकेसाठी किंवा या मोहिमेसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर के एम चेरियन यांचे निधन झाले. ते कोण होते? तर हृदयरोग तज्ज्ञ होते. भारतातील पहिले हृदय फुफ्फुस प्रत्यारोपण त्यांनी केलेले आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मुंबई रेल्वे विकास कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची निवड झाली आहे? तर विलास वाडेकर यांची नियुक्ती झालेली आहे. सुभाषचंद्र गुप्ता यांच्या जागी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय गिर्यारोहक शिवांगी पाठकने कोणत्या देशाच्या सर्वोच्च शिखरावर तिरंगा फडकवला? तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या सर्वोच्च शिखरावर तिरंगा फडकवलेला आहे. तर ऑस्ट्रेलियातील सर्वोच्च शिखर कोणते आहे? माउंट कोसियस्को. तर या शिखरावरती तिरंगा फडकवलेला आहे सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय गिर्यारोहक शिवांगी पाठक हिने. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार पंचवीसमध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले? तर यानिक सिनर किंवा जनिक सिनर इटलीचा खेळाडू आहे. महिला एकेरीचे विजेतेपद मॅडिसन कीज हिने जिंकलेले आहे. एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या शहरात बहात्तर फूट उंच हनुमानाची मूर्ती बसवण्यात आली आहे? तर बेंगळुरू या ठिकाणी बसवण्यात आलेली आहे. अकराव्या कोलकाता आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सवाची थीम काय आहे? फॅन्टसी ही थीम आहे. आवृत्ती आहे अकरावी. कालावधी काय होता बघा, बावीस ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान कोलकाता या ठिकाणी आयोजन करण्यात आले अकराव्या कोलकाता आंतरराष्ट्रीय बालचित्रपट महोत्सवाचे. देशातील किती जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवला जाणार आहे? तर एकूण सहा जिल्ह्यांमध्ये. तर बघा, पाच राज्यातील एकूण सहा जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. तर हे पाच राज्य कोणते आहेत आणि सहा जिल्हे कोणते आहेत बघा, तर महाराष्ट्रातील वाशिम, उत्तर प्रदेशातील वाराणसी, हरियाणातील सोनीपत आणि गुरुग्राम, आसाममधील कामरूप आणि आंध्र प्रदेशातील विजयनगर. तर एकूण पाच राज्यातील सहा जिल्ह्यांमध्ये ऑपरेशन द्रोणागिरी राबवण्यात येणार आहे.
तर महाराष्ट्रातील एकच जिल्हा यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, वाशिम हा जिल्हा. आणि वाशिम हा जिल्हा कृषी क्षेत्रात जिओस्पेशियल तंत्रज्ञानाचा उपयोग करण्यासाठी वाशिम या जिल्ह्याची निवड करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस कधी साजरा केला जातो? तर सव्वीस जानेवारी रोजी. आंतरराष्ट्रीय नरसंहार स्मरण दिन कधी साजरा केला जातो? तर सत्तावीस सत्तावीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. वर्ल्ड मोन्युमेंट्स फंड द्वारे प्रतिष्ठित दोन हजार पंचवीस वर्ल्ड मोन्युमेंट्स वॉचमध्ये कोणत्या राज्याच्या मुसी नदीच्या ऐतिहासिक इमारतींचा समावेश करण्यात आला आहे? तर तेलंगणा या राज्यातील. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याचे रस्ते व परिवहन महामंडळाने संपूर्ण राज्यात स्वच्छ आणि सुंदर बस स्थानक अभियान सुरू करण्याची घोषणा केली आहे? महाराष्ट्र राज्याने केलेली आहे. शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली आहे? तर ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी. केंद्र व राज्य सरकारच्या कृषीविषयक योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक यापुढे बंधनकारक केला जाईल आणि शेतकरी ओळख क्रमांक मिळवण्यासाठी ॲग्रीस्टॅक ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे चर्चेत आलेले प्रलय क्षेपणास्त्र कोणत्या प्रकारचे आहे? तर पृष्ठभाग ते पृष्ठभाग या प्रकारचे आहे. टी ट्वेंटी इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये आऊट न होता सर्वाधिक धावा करण्याचा विक्रम कोणत्या खेळाडूच्या नावावर आहे? तर टिळक वर्मा या भारतीय खेळाडूच्या नावावरती आहे. तर पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वर्माने सलग चार डावात आऊट न होता एकूण तीनशे अठरा धावा केलेल्या आहेत. दरवर्षी राष्ट्रीय भौगोलिक दिवस कधी साजरा केला जातो? सत्तावीस जानेवारी रोजी. भारतातील सर्वात जुना पुस्तक मेळा बोई मेळा कोठे आयोजित करण्यात आला आहे? कोलकाता या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तर बघा, बोई मेळा यालाच आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळा असे म्हणतात. तर अठ्ठेचाळीसावा आंतरराष्ट्रीय कोलकाता पुस्तक मेळा हा सॉल्ट लेक सिटी कोलकाता येथे आयोजित करण्यात आला. कालावधी होता अठ्ठावीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि थीम देश आहे जर्मनी हा देश. नेक्स्ट आहे, तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या देशात पहिला आंतरराष्ट्रीय पश्मिना महोत्सव आयोजित करण्यात आला? तर नेपाळ या देशामध्ये. एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायबर सुरक्षा सहकार्यावरील बिमस्टेक तज्ज्ञ गटाची दुसरी बैठक कोठे झाली? भारत या देशामध्ये झालेली आहे. केंद्र सरकारने किती शौर्य आणि सेवा पदके जाहीर केली आहेत? तर एकूण नऊशे बेचाळीस, यामध्ये शौर्य पदके पंच्याण्णव आहेत. हिमाचल प्रदेश राज्य दिवस कधी साजरा केला जातो? पंचवीस जानेवारी रोजी. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पाणथळ क्षेत्र मान्यताप्राप्त शहरांच्या यादीत कोणत्या शहराचा समावेश करण्यात आला आहे? तर राजस्थानमधील उदयपूर आणि मध्य प्रदेशातील इंदूर. तर भारतामधील ही पहिली शहरे आहेत ज्यांचा पाणथळ क्षेत्र मान्यताप्राप्त शहरांमध्ये समावेश झालेला आहे. कोणते दोन शहरे आहेत? उदयपूर आणि इंदोर. राजस्थानमधील उदयपूर आणि मध्य प्रदेशातील इंदोर.
I C C पुरुष टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय क्रिकेटर ऑफ the year दोन हजार चोवीस कोणाला निवडण्यात आले आहे? तर अर्शदीप सिंग भारताचा खेळाडू आहे. दोन हजार पंचवीसमध्ये किती पद्म पुरस्कार प्रदान केले जातील? एकूण एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार देण्यात येणार आहेत. यामध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री. यामध्ये महाराष्ट्रातील चौदा व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात येणार आहेत. नेक्स्ट आहे, माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचे पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले आहे. ते दोन हजार तेवीसमध्ये वर्धा येथे झालेल्या कितव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर शहाण्णव्या. दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश पहिली मानवयुक्त पाणबुडी अंडरवॉटर सबमर्सिबल लॉन्च करणार आहे? तर भारत देश करणार आहे. दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडच्या एन सी ओ महिला तुकडी नेतृत्व कमांडर करणारी एकता कुमारी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची पहिली महिला ठरली? तर जम्मू आणि काश्मीरचे आहेत. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदींनी Utkarsh Odisha make in Odisha conclave दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोठे केले? तर भुवनेश्वर या ठिकाणी केलेले आहे. दरवर्षी भारतीय वृत्तपत्र दिन कधी साजरा केला जातो? एकोणतीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात महाराष्ट्रातील कोणत्या महिलेवर परेड कमांडरची जबाबदारी देण्यात आली? दामिनी देशमुख यांच्यावरती देण्यात आलेली आहे. दामिनी देशमुख या बीडच्या वडवणी जिल्ह्यातील आहेत, सॉरी वडवणी तालुक्यातील आहेत, बीड या जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील. I D B I बँकेचे एम डी आणि सी ई ओ कोण बनले आहेत? तर राकेश शर्मा हे बनलेले आहेत. सहावा आंतरराष्ट्रीय बाजरी महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आला? तर कर्नाटकातील बंगळुरू या ठिकाणी आयोजित करण्यात आला. कालावधी होता तेवीस ते पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि थीम होती कृषी पारिस्थितिकीद्वारे कृषी अन्न प्रणालींचे परिवर्तन एक जागतिक दृष्टिकोन. नेक्स्ट आहे, कोणत्या देशाने दोन हजार पंचवीस हे समुदाय वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर यू ए ई या देशाने केलेले आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बेलारूसमध्ये झालेल्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीत कोण जिंकले आहे? तर अलेक्झांडर लुकाशेन्को हे सातव्यांदा जिंकलेले आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि इंडोनेशिया यांच्यात किती करार झाले आहेत? तर एकूण पाच करार झालेले आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये इस्रायलमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर जितेंद्र पाल सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पहिली महिला हॉकी इंडिया लीग दोन हजार चोवीस पंचवीस कोणी जिंकली आहे? तर ओडिसा वॉरियर्सने जिंकलेले आहे. उपविजेता ठरलेला आहे J S W Sorma hockey club. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री मोबाईल ऑपरेशन थिएटर कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले आहे? तर नागालँड या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. राज्याच्या ग्रामीण आणि दुर्गम भागात आरोग्य सेवेची उपलब्धता वाढवणे हे याचे उद्देश आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्य सरकारने सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केले आहे? तर हरियाणा या राज्याने लॉन्च केलेले आहे. महिला आणि किशोरी सन्मान योजनेअंतर्गत लाभांचा मागोवा घेणे हे या ॲपचे मुख्य उद्देश असणार आहे.
राष्ट्रीय सुशासन संमेलनाचे आयोजन कोठे करण्यात आले? तर गुजरात राज्यातील गांधीनगर गांधीनगर या ठिकाणी करण्यात आले. आयोजन केंद्रीय कार्मिक व पेन्शन मंत्रालय विभागाने केलेले होते. कालावधी होता तीस ते एकतीस जानेवारी. उद्देश होता डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून सार्वजनिक सेवांच्या गुणवत्तेत सुधारणा करणे. नेक्स्ट आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत ओमान संयुक्त आयोगाच्या बैठकीचे अकरावे सत्र कोठे आयोजित करण्यात आले? तर मस्कत या ठिकाणी आयोजित करण्यात आले. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोच्या महासंचालक पदाचा अतिरिक्त कार्यभार कोणाला देण्यात आला आहे? तर अमृत मोहन प्रसाद यांना देण्यात आलेला आहे. तर अमृत मोहन प्रसाद हे सशस्त्र सीमा बलाचे महासंचालक आहेत. तर त्यांच्याकडे नागरी विमान वाहतूक सुरक्षा ब्युरोचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आलेला आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या कोणत्या रॉकेटने एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी N V S zero two उपग्रह प्रक्षेपित केला आहे? तर G S L V F fifteen. इस्रोने श्रीहरिकोटा आंध्र प्रदेशातील सतीश धवन अंतराळ केंद्रातून आपले शंभरावे मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेले आहे. म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जे उपग्रह प्रक्षेपित केलेलं आहे ते शंभरावे मिशन होते. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणता देश युरोड्रोन प्रोग्राममध्ये सामील झाला आहे? तर भारत देश सामील झालेला आहे. आसामची दुसरी राजधानी कोणती बनवण्यात येणार आहे? तर दिब्रुगड हे असणार आहे. पुढील तीन वर्षामध्ये हे विकसित करण्यात येणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्याबाबत भारत आणि कोणत्या देशामध्ये करार झाला आहे? तर भारत आणि चीन या देशामध्ये करार झालेला आहे. तर या करारानुसार कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. तसेच विमान सेवाही परत सुरू करण्यात येणार आहे भारत आणि या चीन या दोन देशादरम्यानची. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये परदेशी योगदान नियमन कायद्याअंतर्गत कोणत्या मंदिराला परवाना देण्यात आला आहे? तर बांके बिहारी मंदिर, वृंदावन. ग्रेग बेल हे कोणत्या देशातील प्रसिद्ध लॉंग जम्पर होते ज्यांचे जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये निधन झाले आहे? तर अमेरिका या देशाचे ते लॉंग जम्पर होते. I C C Emerging Men's Cricketer of the Year पुरस्कार कोणी जिंकला? कामिंदू मेंडिस श्रीलंकेचा खेळाडू आहे, तर याने जिंकलेला आहे I C C Emerging Men's Cricketer of the Year पुरस्कार. राज्याचे अल्पसंख्याक आयुक्तालय छत्रपती संभाजीनगर शहरात स्थापन करण्यात आले आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आयुक्तालयाच्या आयुक्तपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? विशाखा आढाव यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये लिक्विड प्रोपल्शन सिस्टीम सेंटरचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? एम मोहन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. शहाऐंशीवी वरिष्ठ राष्ट्रीय टेबल टेनिस चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली? सुरत, गुजरात या ठिकाणी. पुरुष एकेरी विजेता ठरलेला आहे मानुष शहा, महिला एकेरी ठरलेली आहे दिया चितळे आणि मिश्र दुहेरीचे विजेतेपद पोयमंती वैश्य आणि आकाश पाल यांनी जिंकलेले आहे.
हिसाशी ताकेउची यांची कोणत्या कंपनीचे सीईओ आणि एम डी म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आली? मारुती सुगी सुझुकीचे सीईओ आणि एम डी म्हणून पुनर्नियुक्ती करण्यात आलेली आहे. अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? उत्तराखंड या राज्यामध्ये करण्यात आलेले आहे. कालावधी आहे अठ्ठावीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मशालचे नाव आहे तेजस्विनी, शुभंकर आहे मौली. क्रीडा स्पर्धा कोणत्या आहेत बघा, बत्तीस खेळ आहेत आणि चार प्रात्यक्षिक खेळ आहेत. हे चार प्रात्यक्षिक खेळ कोणते आहेत बघा, मल्लखांब, कलारीपट्टू, राफ्टिंग आणि योगासन. नेक्स्ट आहे उत्तर अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखराचे नाव बदलून काय ठेवण्यात आले आहे? तर डेनाली असे नवीन नाव असणार आहे. पहिले नाव काय होते किंवा पूर्वीचे नाव काय होते बघा, माउंट मॅकेनली आणि नवीन नाव आहे डेनाली. आंतरराष्ट्रीय सरस्वती महोत्सव दोन हजार पंचवीस कोठे सुरू झाला आहे? तर हरियाणा राज्यातील कुरुक्षेत्र या ठिकाणी. कालावधी आहे एकोणतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी. खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीसच्या पहिल्या भागात कोणी प्रथम क्रमांक पटकावला आहे? लडाख या केंद्रशासित प्रदेशाने. तमिळनाडूने दुसरा आणि महाराष्ट्राने तिसरा क्रमांक मिळवलेला आहे. तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या राज्याच्या सरकारने हेरिटेज चिनार वृक्षांचे जतन करण्यासाठी जिओ टॅगिंग टॅगिंगची प्रक्रिया सुरू केली? तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये चिनार वृक्षांच्या संवर्धनासाठी डिजिटल ट्री आधार कार्यक्रम सुरू केलेला आहे, म्हणजेच क्रमांक देण्यात येणार आहेत. नववी जोहर बुद्धिबळ स्पर्धा कोणी जिंकली आहे? तर इनियान पन्नीरसेल्वम भारताचा खेळाडू आहे, तर याने नववी जोहर बुद्धिबळ स्पर्धा जिंकलेली आहे. तर ही जी नववी जोहर बुद्धिबळ स्पर्धा आहे ही मलेशिया या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. क्रिस्टीन कार्ला कंगालू यांना भारताकडून प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला आहे. त्या कोणत्या देशाच्या आहेत? तर त्रिनिदाद आणि टोबॅगो या देशाच्या त्या अध्यक्ष आहेत. यू एस ए वापरकर्त्यांसाठी गल्फ ऑफ मेक्सिकोचे नाव कोणी बदलले आहे? तर गुगल मॅप्सने बदललेले आहे. तर आता गल्फ ऑफ मेक्सिकोचे नाव नवीन नाव काय असणार आहे? तर गल्फ ऑफ अमेरिका. परंतु हे जे नाव आहे हे फक्त गुगल मॅप्सवरती अमेरिकाचमध्ये होणार आहे, इतर देशांसाठी ते गल्फ ऑफ मेक्सिको हेच नाव राहणार आहे. नेक्स्ट आहे संयुक्त राष्ट्राकडून कोणत्या वर्षाला आंतरराष्ट्रीय हिमनग संरक्षण वर्ष म्हणून घोषित करण्यात आले? तर दोन हजार पंचवीस वर्षाला. दोन हजार पंचवीस या वर्षांपासून एकवीस मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय हिमनग दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. सर गारफिल्ड सोबर्स ट्रॉफी दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आली? तर जसप्रीत बुमराह याला देण्यात आलेली आहे, भारताचा खेळाडू आहे. एका वर्षात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या पुरुष क्रिकेटपटूला I C सीद्वारे ही ट्रॉफी प्रदान करण्यात येते. रेचेल हेहो फ्लिंट पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? तर अमेलिया केर न्यूझीलंडची क्रिकेट खेळाडू आहे, तर हिला रेचेल हेहो फ्लिंट पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. तर हा जो रेचेल हेहो फ्लिंट पुरस्कार आहे हा महिला क्रिकेटमध्ये एका वर्षात सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या खेळाडूला दिला जातो.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये गुन्हे सिद्ध करण्यासाठी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर महाराष्ट्र राज्य ठरलेले आहे. गुन्ह्यांचा उलगडा करण्यामध्ये फॉरेन्सिक सहाय्य पुरवण्यासाठी पुरावे गोळा करणे व विश्लेषण करण्यासाठी ही व्हॅन उपयुक्त ठरणार आहे. नेक्स्ट आहे, आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाला भेट देणारा पहिला भारतीय कोण असणार आहे? शुभांशु शुक्ला हे असणार आहे. नासाच्या एक्झियम मिशन चारसाठी पायलट म्हणून त्यांची निवड झालेली आहे. पहिल्या रायसिना मिडल ईस्ट कॉन्फरन्समध्ये प्रमुख पाहुणे म्हणून कोण उपस्थित होते? तर डॉक्टर एस जयशंकर हे भारताचे परराष्ट्रमंत्री आहेत, तर हे उपस्थित होते. तर अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी युएईची राजधानी अबुधाबी या ठिकाणी पहिली रायसिना मध्य पूर्व शिखर परिषद झालेली आहे. तर यामध्ये प्रमुख पाहुणे होते भारताचे परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर. नेक्स्ट आहे, जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये जागतिक आरोग्य संघटनेने कोणता देश मलेरियामुक्त घोषित केलेला आहे? तर जॉर्जिया हा देश घोषित केलेला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या क्रीडा संस्थेच्या सीईओ जोप अलार्डिस यांनी पदाचा राजीनामा दिला आहे? तर I C सीच्या संस्थ I C C या संस्थेच्या सीईओने राजीनामा दिलेला आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाच्या ए I startup डीपसीकने डीपसीक आर वन हे भाषा मॉडेल लॉन्च केले आहे? तर चीन या देशाचा आहे हा ए I startup. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भाषिणीसोबत भागीदारी करणारे पहिले ईशान्येकडील राज्य कोणते ठरले आहे? तर त्रिपुरा हे राज्य ठरलेले आहे. महाराजा हरिसिंह पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस कोणाला मिळाला आहे? मनोज सिन्हा यांना देण्यात आलेला आहे महाराजा हरिसिंह पुरस्कार दोन हजार चोवीस पंचवीस. मनोज सिन्हा हे दोन हजार वीस पासून जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल आहेत. एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दहावा भारतीय विज्ञान फाय विज्ञान चित्रपट महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर पणजी या ठिकाणी आयोजित करण्यात आला. दोन हजार पंचवीसची प्रमुख थीम आहे हरित क्रांती. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मेरी लेबोन क्रिकेट क्लबच्या सल्लागार मंडळाचे सदस्य म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर जय शहा यांची निवड झालेली आहे. तर ते सध्या I C सीचे अध्यक्ष आहेत. प्रजासत्ताक दिन परेड दोन हजार पंचवीसमध्ये राज्य केंद्रशासित प्रदेशांच्या झाकीमध्ये कोणाला प्रथम स्थान मिळाले आहे? तर उत्तर प्रदेश राज्याच्या झाकीला प्रथम स्थान मिळालेलं आहे, त्रिपुरा राज्याच्या झाकीला दुसरा आणि आंध्र प्रदेश राज्याच्या झाकीला तिसरा क्रमांक मिळालेला आहे. भारतीय तटरक्षक दिन कधी साजरा केला जातो? तर एक फेब्रुवारी रोजी साजरा केला जातो. एकोणपन्नासावा स्थापना दिवस एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात आला. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंथन या हातमाग परिषदेचे उद्घाटन कोठे करण्यात आले? नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. नागोबा जात्राचे आयोजन कोठे केले जाते? तेलंगणा या राज्यामध्ये आयोजित करण्यात येतो हा उत्सव. भारत सरकारने नॅशनल क्रिटिकल मिनरल मिशन किती वर्षांसाठी सुरू केले आहे? तर सात वर्षांसाठी सुरू केलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे करंट अफेअर्स अभ्यासलेले आहेत, वीकली रिव्हिजन अभ्यासलेला आहे सत्तावीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.